नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtra मध्ये. मी अशोक वानखडे. काही गोष्टी आपण भविष्यवेत्ता जरी नसलो किंवा आपण कोणी भविष्य पाहणारा जरी नसलो तरी सरकारच्या कामकाज करण्याचा जो पॅटर्न आहे त्यावरनं जवळजवळ निश्चित होतं की उद्या काय होणार याचं आपण आज प्रचिती प्रतिची घेऊ शकतो. काल sanjaygaikwad प्रकरण गाजलं. एक आमदार बनियान आणि टॉवेल लपटून कॅन्टीनमध्ये घुसतो, शिव्या घालत मारहाण करतो. तो व्हिडिओ पाहिल्यावर मुख्यमंत्री स्वतः म्हणतात की फार वाईट झालं, नसो व्हायला नको पाहिजे. एक आमदाराला काहीतरी एक लेव्हल असतं, ते नको करायला. त्यानंतर एकनाथ शिंदे म्हणाले की त्याला समज देतो, अतिशय घाणेरडा प्रकार झाला, कंप्लेंट करायला पाहिजे. पण त्यानंतर sanjaygaikwad ज्या हिशोबाने लोकांशी बोलत होते मीडियाशी, त्यात एवढं नक्की कळलं होतं ना ते देवेंद्र फडणवीसला काही समजतात ना एकनाथ शिंदेला. पुढे आज त्याच प्रकरणाला एक नवीन वळण द्यायचा प्रयत्न केला आणि मी कालच म्हणालो होतो की संजय गायकवाडनी मारलं, तो हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झाला शेट्टी, आता तो मराठी नाही, शेट्टी आहे, कन्नड आहे किंवा तेलुगू असेल, जो पण असेल तो, त्याच्याबद्दल कोणी विचार करणार नाही. आणि हे कॅन्टीन चालवणाऱ्या कॉन्ट्रॅक्टवर गदा येईल आणि ते झालं. लगेच आज फूड डिपार्टमेंटचे लोक गेले, त्याची सॅम्पल घेतलं आणि ते दुकान बंद झालं, त्याचा कॉन्ट्रॅक्ट रद्द. नवीन मराठी कॉन्ट्रॅक्टर तिथे आला पाहिजे असं सगळ्यांचं म्हणणं. मुंबईत हे होतंय, क्वालिटीवर आणा ना तुम्ही, पण मारहाण करून बदनाम करून एकही शेट्टीची घेत नाही. पण आता लगेच संजय गायकवाडनी याला मराठी विरुद्ध कन्नड किंवा मराठी विरुद्ध शेट्टी असा प्रकार, आणि तो म्हणायला सुरू केला की इथं बरेचसे डान्स बार चालले जातात, सगळे शेट्टी डान्स बार चालवतात आणि मराठी तरुण तिथे पैसे उधळतात वगैरे वगैरे वगैरे. आणि हा प्रकरण आता मराठी माणूस विरुद्ध शेट्टी करण्याचा प्रयत्न sanjaygaikwad करतात. संजय गायकवाडवर कुठलीही म्हणजे त्यांच्यावर काहीही ना गुन्हा दाखल होईल ना त्यांच्यावर कुठलीही कार्यवाही केली जाईल, कारण ते आमदार आहेत. आपल्या देशाची राज्यघटना वेगळी आणि महाराष्ट्रात जी देवेंद्र फडणवीसांच्या काळात लागू होणारी राज्यघटना वेगळी. देवेंद्र फडणवीसांच्या काळामध्ये जर आमदार असेल तर तो काहीही नाग नागडं नाचून काहीही नंगेपणा करू शकतो, त्याला काही करण्याची मुभा आहे.
त्यांची मुलं गाड्या चालवून लोकांना तुडवू शकतात, मारून टाकू शकतात. त्यांचे आमदार एखाद्या गुन्हेगाराचा साठी मदतगार म्हणून पोलीस स्टेशनमध्ये पोहोचू शकतात. तुम्ही आमदार असणं याचा अर्थ तुम्ही पूर्ण कायद्याच्या वर आहात महाराष्ट्रामध्ये, एवढं मात्र नक्की या संजय गायकवाडच्या प्रकरणावरनं सिद्ध झालं. आणि जेव्हा आपल्यावर येते तेव्हा ती बिलकुल नरेंद्र मोदी स्टाईल आहे. आपल्या अंगावर आलं की देशावर. मोदींना काही प्रश्न विचारले की तुम्ही देशाला अडचणीत आणता, मोदींच्या नीतींवर काही प्रश्न उचलले तर तुम्ही देशाला बदनाम करता, तुम्ही देशद्रोही आहे. तसंच संजय गायकवाडला काही जरी बोललं तर ते मराठी विरुद्ध आहे, मराठीची अस्मिता, मराठी विरुद्ध. एवढं मराठीचं प्रेम येतं तर मग गुजरात्यांचे पाय चाटायला कशाला जाता? तो मराठी बाणा कुठे गेला संजय गायकवाड तुमचा? जेव्हा गुजरात्यांनी महाराष्ट्रातले दोन दोन मोठे प्रोजेक्ट ढापले तेव्हा तुमच्या तोंडात शब्द नाही निघाला. निघेलही कसा? कारण केंद्रापुढे सगळ्या नांग्या टाकून चुपचाप बसलेले आहेत. संजय शिरसाट सामाजिक न्याय मंत्री आहेत, त्याच्या विरुद्ध एम आय एमचे इम्तियाज जलीलनी आरोप लावले की ते जे विट्स हॉटेलचा लिलाव आहे त्यात काहीतरी गैरव्यवहार झाला आणि संजय शिरसाटच्या संपत्तीवरून बरेच विवाद चालले होते. एक तर संजय शिरसाटमध्ये बिनधास्त बोलणारा माणूस, तो बोलतानाही कधी विचार करत नाही की आपण जे बोलतो तेच आपल्या विरुद्ध नंतर वापरलं जाईल. आता त्यांना इन्कम टॅक्सची नोटीस मिळाली. बोलता बोलता कोणीतरी विचारलं असेल की श्रीकांत शिंदेना पण इन्कम टॅक्सची नोटीस मिळाली, तुम्हाला माहित आहे का? त्यांनी मिळाले म्हटलं असेल, त्यांना माहित बाबा, मला काय माहित. पण ते श्रीकांत शिंदेचं पण नाव आलं. त्यांचं म्हणणं आहे की माझ्या तोंडात घातलं ते नाव. पण एवढं नक्की संजय शिरसाट हे एकनाथ शिंदेचे खास, मराठवाड्याचे, औरंगाबादचा एक दबंग माणूस. दबंग सगळीकडेच आहे. आता बुलढाण्याचा दबंग आहेच ना तो संजय गायकवाड, ज्याचं मी नाव सांगितलं. सगळेच दबंग आहेत आपल्याकडे, तलवार घेऊन फिरवणारे, जुडो कराटेवाले सगळे. आणि श्रीकांतचं नाव आलं की काय, कारण एकनाथ शिंदे विधानसभेचं काम सोडून एकाएक दिल्लीला आले. कारण ईडीची नोटीस आली आपण दिल्लीला पोहोचतो, इन्कम टॅक्सची नोटीस आली दिल्लीला पोहोचतो, सीबीआयची नोटीस आली दिल्लीला पोहोचतो. अरे बाबा काय मी काय चुकी केली, सोबतच आहो ना तुमच्या.
तिकडे विधान परिषदेमध्ये परिषदेमध्ये वरुण सरदेसाईंनी आरोप लावला की हे दोन वेळा झाले माझ्याशी, जे उपसभापती आहेत त्यांचे बॉडीगार्ड जे आहेत किंवा त्यांचे जे सिक्युरिटीवाले आहेत त्यांनी धक्काबुक्की केली. कारण वरुण सरदेसाई उद्धव ठाकरेंसोबत आहे, आमच्या ताई एकनाथ शिंदेसोबत आहेत. आणि मग हाच आपल्या जेव्हा विधानसभेमध्ये विधान परिषदेमध्ये त्याच जेव्हा वादविवाद होतात तेव्हा काय सुंदर म्हणजे अक्षरशः साहित्याची रचना होती. अनिल परब म्हणतात की तुम्ही गद्दार, तर तिकडे शंभूराजे देसाई म्हणतात की तुम्ही पण कॅबिनेटमध्ये होते त्यावेळेला, तुम्ही त्यांची तेव्हा तुम्ही उद्धव साहेबांचे चाटत होते. काय म्हणजे अतिशय महाराष्ट्र ही साहित्याची भूमी आहे आणि विधानसभेमधल्या ह्या सगळ्या गोष्टी आला की उपसभापतींनी ते रेकॉर्डमधनं काढून टाकल्या, पण ठेवायला पाहिजे. महाराष्ट्रातल्या येणाऱ्या पिढीला माहीत असलं पाहिजे किती विद्वान लोक होते आणि किती साहित्यिक चर्चा महाराष्ट्राच्या विधानसभेत होत होती. महाराष्ट्राच्या विधानसभेचं लेव्हल काय होतं चर्चेचं? तुम्ही गद्दार, तुम्ही चाटता, कानाखाली घालू का, तू निघ बाहेर तुला मी दाखवतो. वा, म्हणजे उद्या जर मला वाटतं येणाऱ्या काळात महाराष्ट्रामध्ये आमदार आणि खासदाराच्या निवडणुकीसाठी खास उमेदवारांना ते विचारलं जाईल, तुम्ही जुडो कराटे येतो का, कुठलं शस्त्र चालवता येतं का, घाणेरड्या घाणेरड्या शिव्या किती देऊ शकता तुम्ही, अक्षरशः लेव्हल सोडून खाली बोलू शकता का? या सगळ्या गोष्टी अनिवार्य होतील जर तुम्हाला आमदार आणि खासदार व्हायचं असेल. कारण यशवंतराव चव्हाणांसारखा साहित्यिक माणूस त्या विधानसभेत होता, एकापेक्षा एक. परंतु भाषेचं लेव्हलही वाढ, प्रशासनिक लेव्हल किती खाली गेलं याचं मी तुम्हाला आता दाखवलंच आहे की संजय गायकवाड मस्त, मार खाणारा कॉन्ट्रॅक्टर आणि त्याचे कर्मचारी फस्त. त्यामुळे कुठेही आमदार आणि खासदार असला की त्याच्या वाटी जाऊ नका, तो तुम्हाला तोडतोड तुडवेल आणि तुम्ही काही बोलू शकणार नाही. त्यांची मुलं समोरनं गाडी घेऊन चालत असेल, तर रस्ता काय फुटपाथ सोडून बिलकुल बाहेर उभे राहा. कोण मनात कधी येऊन कोणाची गाडी तुम्हाला उडवून जाईल आणि नंतर तुम्हालाच विचारलं जाईल की तुम्ही गाडीसमोर का आला, एवढी महाग गाडी समोर आमच्या. हे महाराष्ट्राचं वर्तमान आहे. भविष्य विठ्ठला काय असेल आता फक्त बोलले जातील, काही दिवसांना गोळ्या घातल्या जातील का आणि तलवारी घेऊन राडा घालतील का, हीच भीती आहे. पण शेवटी विठ्ठल आता हेही म्हणत नाही आम्ही कुठे घेऊन नेऊन ठेवला रे महाराष्ट्र माझा, कारण महाराष्ट्र ज्या नालीमध्ये पडलाय, ज्या घाणीमध्ये नेऊन ठेवलाय, तिथं महाराष्ट्र कसा आहे हे पाहण्याची सुद्धा अंगावर शहारे येतात. आज रोखठोकमध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.